आज आपण बघणार आहोत अगदी मऊ लुसलुशीत कागदासारखे पातळ गव्हाच्या पिठाचे मांडे कसे करायचे घरच्या घरी थोडाफार जुगाड करून मस्त असे बिना डागाचे मांडे कसे बनवायचे यासाठी खास सिक्रेट टिप्स मी इथे सांगितलेले आहेत तर इथे मी मांडे बनवण्यासाठी लोकपण गव्हाचा वापर केलेला आहे या गव्हाचे मांडे मस्त तयार होतात तीन कप गव्हाचे पीठ चाळून घेतलं गव्हाचं पीठ बारीक असलं पाहिजे त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक टी स्पून साखर घालून व्यवस्थित मिक्स आहे त्यानंतर थंड नॉर्मल पाण्याने हे पीठ साईलसर असं मळून घ्यायचे सुरुवातीला पिठाचा गोळाच तयार करायचा आहे त्यानंतर तेलाचा हात लावून हे पीठ जे आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे तही पीठ झाकून कमीत कमी एक तासांनी जास्तीत जास्त दोन तासासाठी असंच ठेवून द्यायचं तर आता बघूया मांडे करण्यासाठी काही सिक्रेट टिप्स तर मांडे करताना गॅस खूप खराब होतो यासाठी अल्युमिनियम फॉईलचा वापर करायचा बघू शकता मी मध्ये दाखवलेला आहे त्याप्रमाणे अल्युमिनियम फॉईल गॅसवर लावून घ्यायचं त्यामुळे गॅस अजिबात खराब होत आहे त्यानंतर दुसरी एक टिप आहे की इथे आपल्याला दोन तव्याचा वापर करायचा आहे मांडे बनवण्यासाठी तर बघू शकता मी खाली एक डोसा तवा ठेवलेला आहे त्यावर दुसरा एक लोखंडी तवा उलटा करून ठेवलेला आहे आणि आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तवा थंड असतानाच तेल लावून घ्यायचंय तर दोन तवे वापरल्यामुळे काय होतं डबल लेअरचा आपला तवा तयार होतो आणि त्यामुळे आपले मांडे अजिबात जळत नाहीत बिना डागाचे छान मऊ तयार होतात तर ही टीप नक्की वापरा तुम्ही दुसऱ्या तव्याऐवजी कडाई देखील वापरू शकता आता हे पीठ भिजत कम्प्लीट दोन तास झाले परत हाताला थोडंस तेल लावून या पिठाला मळून घ्यायचे मस्त असं पीठ भिजलं की ते चांगलं लवचिक तयार होतं आणि त्यामुळे मांडेही छान तयार होतात अजिबात फाटत नाहीत तर आता छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि पीठ जे आहे झाकून ठेवायचं अजिबात त्याला हवा लागत तर आता पिठाचा गोळा मी तयार करून घेतला आता याला मी गव्हाचं कोरडं पीठ लावत आहे अगोदर तुम्ही तेलाचा वापर देखील करून चपाती लाटून घेऊ शकता तर व्हिडिओमध्ये प्रमाणे चपाती लाटून घ्यायची त्यानंतर चपाती हातावर घेऊन हातावरच थोडी थापून घ्यायची आहे त्या हातावरून त्या हातावर अशी गोलगोल फिरवायची त्यानंतर दोन्ही हातावर घेऊन दोन्ही हाताच्या कडेने ही रुमाली रोटी किंवा हा मांडा अशा पद्धतीने आपल्याला मोठा करायचा आहे पसरवायचा आहे बरोबर दोन्ही हाताच्या कडेने गोलगोल फिरवायचा म्हणजे छान त्याला मोठा आकार येतो त्यानंतर तव्यावर घालायचा आहे तर आता इथे आपल्या तवा ज्या आकाराचा आहे तेवढ्याच आकाराचा मी मांडा किंवा रुमाली रोटी तयार केलेली आहे याला लगेचच टिशू पेपरच्या सहाय्याने किंवा कापडच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं याची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्याचेवर हा मांडा जो आहे आपल्याला भाजून घ्यायचा आहे साधारण अर्ध्या मिनिटानंतर बाजू पलटी करायची आणि दुसऱ्याही बाजूला तेल लावून घ्यायचं अशा पद्धतीने टिशू पेपर किंवा कापडाच्या सहाय्याने सगळ्या बाजूने दाबून भाजून घ्यायचा आणि लगेचच याच्या घड्या घालायच्या आहे रुमाली रोटी किंवा मांडा जो आहे घड्या घालत भाजावा लागतो व्हिडिओमध्ये दाखल्याप्रमाणे घडी घालत सारख्या हाताने दाबून घ्यायचा म्हणजे लवकर भाजला जातो आणि मोठ्याचे वरच रुमाप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घड्या घालत हा मांडा भाजून घ्यायचा आहे म्हणजे छान मऊ लुसलुशीत राहतो अजिबात कडक वातड होत आहे तर इथे आपण फक्त गव्हाच्या पिठाचे मांडे केलेले आहेत अजिबात मैदा वापरलेला नाहीये तरी देखील आपले मांडे छान मऊ मऊलुसूशीत तयार झालेले आहेत तर मांडा बनवताना आपण त्या पिठामध्ये साखर का टाकली तर साखर टाकल्याने मांडा चांगला खुसखुशीत तयार होतो चवही चांगली लागते आणि पिठालाही लवचिकपणा येतो थोडासा चिकटपणा येतो ज्या कारणाने मांडा फाटत नाही तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने घडी घालून मांडा भाजून घ्यायचा मांडा भाजायला फक्त एक ते दीड मिनिट लागतो अशाच पद्धतीने मी सगळे मांडे बनवून भाजून घेतलेले आहेत बघू शकता अजिबात डाग पडू न देतात छान असे मांडे ठेवले तयार झालेले आहेत तर तुम्हाला पाहता क्षणी समजत असेल की किती मौली सृषित झालेले आहेत एकदम कागदासारखे पातळ आहेत रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि